चटणी करपायची.
नाहीतर मग कणकण राहत.
हे फक्त नॉनव्हेज खात्यांना नको बोल. बाप रे.
शेवटपर्यंत.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आज शनिवार आहे आमचा. आज सगळं लेटच सुरुवात झाली आणि आमचं असं पण शनिवारी रात्री शनिवारी दुपारी आमचं ब्रंचचं प्लॅनिंग असतं. म्हणजे काय सकाळी नाश्ता आणि दुपारी वेगळं जेवण करत नाही. त्यामुळे आज मस्त एक मिसळचं प्लॅन ठरलं आहे आणि स्नेहा स्नेहाच्या पद्धतीने मिसळ करणार आहे. आमच्याकडे तीन पद्धतीच्या मिसळ बनतात. एक मी बनवतो, एक मम्मी बनवते ती, आणि एक स्नेहा करते ती वेगळी पद्धत. त्यामुळे आता बघूया आपण की काय कसं स्नेहाची तयारी चालू आहे. तर तिथे आता मम्मीची काहीतरी वेगळीच तयारी चालू आहे हॉलमध्ये. काय बनवते?
बेसनचे लाडू.
बेसनचे लाडू. ऑर्डर आली वाटतं.
ऑर्डरचे.
हो, काय काय घेतलं याच्यामध्ये?
काय चालेल.
का त्याची डिटेल रेसिपी नंतर दाखवूया. हां है ना?
हो.
<laughs> कशाला घालवायचं फुकट, आपण त्याची एक वेगळी रेसिपी बनवूया ना मस्त बेसनच्या लाडूची.
हा.
बघूया, चालतंय. काय करायचं आहे कसं नाही? बापरे, त्याला धार जास्त आहे, माझं बोट कापलं त्याच्याने आरामशीर.
हम्म.
हे काय केलंय आधी?
अ, मटकी ना, त्याला मोड आलेल्या मटकीला हळद आणि मीठ टाकून थोडी शिजवून घेतली.
हम्म, अळणी केलं त्याचं.
अळणी केले. तुला चिकनची आठवण येते वाटतं.
आणि आता काय करते? हो.
आता इथे कांद्याची पेस्ट करून घेते.
हम्म, किती घेतलं? दीड कांदा. काय साईजचा?
ॲक्च्युली हा पण आहे, पण इथे थोडासा गेला होता म्हणून तो काढला.
अच्छा, छोटे मीडियम कांदे.
छोटे छोटे दोन.
मीडियम पण नाही म्हणतात ना, थोडे छोटेच कांदे.
आम्ही तिघच आहे ना, तर थोडेसच.
हां, आणि का रेसिपी ही तू?
माझ्या भाऊशीकडे.
मावशी, पुण्याच्या मावशी.
हा,
हो, तिकडे बघ कसं नारळ ठेवलंय कोणीतरी. अच्छा, मीच ठेवलंय तो, नंतर मला हे खाऊन ना काढायचं. ही कांद्याची आपली पूर्ण पेस्ट झाली आहे करून, ते आता मॅडम काढून घेतात. हो,
आता यातच आपण
एवढे ते कांदे होते, त्याचं काय झालं? होईल ना पक्की तिघांना आपल्या. ही टोमॅटोची पण पेस्ट करून झाली आपली छान.
हं. आपण कसं वरून पण टोमॅटो घेतो ना थोडासा.
मग मी घेतो, मला तो ह्याच्यावर असं कच्चा बोलतेस ना नंतर खाताना.
हा हा, त्याच्यामुळे ही पेस्ट करून घ्यायची. जास्त टोमॅटो पण तुकडे तुकडे चांगले नाही वाटत दाताखाली.
बरं, त्यातून भांडं धुवून घ्यायला लागेल मिक्सरचं, बरंच अडकलं त्याला ना. करायचं आपल्याला.
फोडणीला थोडेसे जिरे, तेल तेल भरभरून टाकायचे. तेलाला कंजूसी नाही, मिसळ म्हटल्यावर तेलाला कंजूसी नाही.
हो, बरं, तर्री.
तर्री.
आणि याच्यावरच
तिखट. गॅस कमी करून टाका, नाहीतर करपेल.
आपला मसाला टाकल्यानंतर तेलावर मस्त परतलाय.
त्यात आलं लसूणची पेस्ट.
बाबू, चटणी करपायची. आणि आता काय कांद्याची पेस्ट. हा हा हा, होऊ दे आरामसे. कांद्याची पेस्ट टाकून मस्त परतायला घेतलं. कांदा परतला आपण एक दोन मिनटं.
आता टोमॅटोची पेस्ट.
वा, इथे घ्या परतून. ह्याच्यानेच लाल कलर येणार का?
अरे वा वा वा, स्नेहाच्या हातचीच सातारी पद्धतीची मिसळ भारी.
सातारी ना ॲक्च्युली पुण्याच्या पद्धतीची, मावशीची आहे तिच्या.
त्यांना
कुठलं? नाही, राहू दे काय.
हम्म, फोडणी
आता आपण याच्यात कढीपत्ता थोडासा घातलाय. कांदा आणि टोमॅटोचं मिश्रण मस्त छान परतून झालं. आता ह्याच्याने तरी मस्त सुटलेलं आहे नाही.
येस, आता शिजवलेली मटकी.
आता काय टाकायचं? ती गरम केली परत आपण.
मसाल्याचं काम झालं.
झालं वाटतं.
नाही बाकी आहे, अजून हळद धने पावडर बाकी आहे.
हम्म? अच्छा, धणे पावडर नंतर टाकणार.
ते कधी?
चवीनुसार सगळं वरून बघून.
बरं,
सावकाश हा.
सगळं मटकी बिटकी सगळं पाणी आलंय आणि थोडीशी मटकी आपण आधीच बाजूला काढून ठेवली वरण घ्यायला. मग
फोडणी फोडणी अशी झणझणीत झाली आहे की खाताना काय खरं नाही.
वा, म्हणजे ना सर्दी झाली परत असं.
स्नेहा तर आमच्या समोर आहे, स्नेहाच्या मावशीची पण आठवण येणार आता.
या मम्मीचा आरोप असतो बाबा मटकी रश्यातली तशीच राहते, रस्सा रस्सा संपतो, म्हणून मटकी आधीच बाजूला काढून ठेवतो.
नाही, मटकी मिसळला कमीच असते आणि रस्सा जास्त असतो.
असं आहे का?
अजून पाणी लागेल काय?
हो.
ते ह्याच्यातच घालूया ना थोडंसं
हा हा.
हा, गरम करून ठेव.
गरम करून ठेवूया. आणि आता काय घालायचं त्यात? गरम पाणी घातल्यामुळे किंवा ते अळणी घातल्यामुळे, मटकीचं अळणी जे म्हणतात ते घातल्यामुळे त्याला उकळ पण खूप लवकर येते ना.
थोडीशी हळद आणि लागलं तर धनापूड आवडीनुसार आहे, आम्हाला आवडतं म्हणून, नाहीतर मसाल्यात असतं.
धणेपूड आमच्या कोकणी लोकांना लागते.
आमच्या हा.
हो, असं आहे का?
हा हो, त्यांचे ते म्हणजे सातारकडचा कोल्हापूर घाटी मसाल्यात कसं ते सगळे मसाले टाकलेलेच असतात ना ऑलरेडी.
कोकणात धणे खूप. हो हो.
तसं रायगड जिल्ह्यातल्या मसाल्यात काय आहे ना, आमची आई तर धणे पावडर वेगळीच करून ठेवायची, मिरची पूड करायची, त्याच्यामध्ये अगदी थोडासा म्हणजे समजा चार पाच किलोच्या मिरच्या असतील किलो, तर मग त्याच्यामध्ये साधे पाव ते अर्धा किलो फक्त गरम मसाला, तो पण मिक्स सगळा त्याच्यामध्ये.
हम्म. अच्छा. हं. म्हणजे मला वाटतं कुठेही फक्त मिरचीच, फक्त लाल मिरचीची पावडर अशी कुठेच नाही वापरत.
हा
आपल्याकडे सगळीकडे काही ना काहीतरी त्यात मिक्स करतातच करतात.
हा, म्हणून आपल्या म्हणून आपल्या मसाल्याच्या डब्यात नुसती मिरची पूड असते, मालवणी मसाला म्हणजे कोकणी मालवणी कोकणी मसाला, मालवणी मसाला आणि
मसाले असतात.
घाटी मसाला. आता घाटी मसाला आधी
आता घाटी मसाला कंपल्सरी झाला आपल्या घरात.
मस्त असं.
एकदा दोनदा असं कांदा लसूण, हा तू मार त्याच्यात, उडी मार त्याच्यात जा.
अरे
छान झालं, उकळायला लागेल आपल्याला ना बराच वेळ.
हा, मीठ मी ऑलरेडी शिजायला, हा
ह्याला टाकलंय त्याच्यामुळे आपण टेस्ट करून करूनच मीठ ऍड करूया.
चाकून नंतर बघूया आता.
मटकी उकडताना टाकलं होतं, त्यामुळे आता टाक.
आता रस्सा ठेवला उकळायला, थोड्या वेळाने आपण त्याची बघू हालत काय होते. आताच थोड्या वेळापूर्वी ना मिसळचा रस्सा चाकलाय, त्याच्यामुळे मग मी अजून एक तयारी करायला घेतली, ती म्हणजे थोडं ताकाची. त्याच्यात थोडी कोथिंबीर, पुदिन्याची पानं घेतलीत, थोडंसं आलं लसूण घेतलंय आणि एकदम बारीक थोडासा तुकडा मिरचीचा टाकला, थोडा मसाला ताक म्हटलं पाहिजे नॉर्मल पिण्यापेक्षा. जिरं नाही घेतलं कारण जिऱ्याची पावडर बनवली ना तर मग तेच त्याच्यामध्ये घालू. थोडंसंच असं वाटलं मला की ताक पाहिजे आज प्यायला, म्हणून मग घेतलं घेतलं त्याच्यात तयारी करून बनवायला.
तसे दुपारी घेतोच आपण ताक ना.
हो, ते आता मग आपण बनवू, त्याचं ताक बनवूया ना. पाणी टाकून घुसळायचं आहे ना ते रवीने.
हो हो, अगोदर असंच घुसळून घ्यायचं, मग पाणी वाढवत वाढवत हे करायचं.
काय घुस
होय का?
हम्म.
आता पाणी घेऊया जरा.
त्याची ती प्रोसिजर आहे. दही पहिला आधी घुसळून घ्यायचं, हा, नाहीतर मग कणकण राहतील.
अच्छा, म्हणजे पूर्ण ते हम्म. तेच त्या दिवशी कोणी बनवलं होतं परवा है ना?
मिसेस यादव.
हम्म. ते असं पूर्ण रवीने असा घुसळून घेतलं. ह्याला रवी का म्हणतात काय माहिती. मग रवी माणसाच्या मा- नावाच्या माणसाने बनवलं होतं का हे रवी?
किती वाकायला लागतं तुला?
तुम्ही बुटके आहात, मी काय करू?
बस बस बस, पाणी वाढव.
आम आमच्या हाईट प्रमाणे किचन बनवलंय, समजला?
होय होय, थोडं थोडं पाणी वाढवायचं म्हणे, आपण थोडं थोडं पाणी.
हो, आता स्नेहाचा विचार करून सगळं बनवायचं.
हो, तिच्यासाठी तसा कडप्पा लावून घ्यायला पाहिजे होतं मग आधी.
नाही,
नाही, त्यांनी बरोबर लावलं ना तेवढं.
तिकडचं
मला वाटतं की काय सा- त्या- हीच हीच हाईट आहे मला वाटतं, तीन फूट काहीतरी हाईट असते त्यांची, बरोबर.
हीच आहे, हो हीच असते.
नाही, थोडस उंच आहे.
ते आपल्याला असं म्हणजे इथे असं त्या हात किंवा अशा हात वर नको यायला, अशी इझी आपल्या हात कटिंगला पडायला पाहिजेत म्हणून त्यांनी त्या हाईटला दिलेलं असतं.
हम्म,
हे जिरा पावडर टाकून दही आणि जरा हे जरा घेतलंय मस्त.
बस बस, झालं बहुतेक. हम्म. आता रवीनेच असं गोल गोल फिरवून.
थोडं थंड पाणी टाक ना.
ठेवायचं फ्रीजमध्ये आपल्याला अजून ताक प्यायला बराच वेळ आहे.
हम्म. हे पण मिक्स करून टाकणार आहेस ना?
नाही, ते कशाला, ते खायला घेतलं मी.
गपरे
आता एवढं ते मसाला बनवलाय, आता बोलते हे टाकणार आहे का म्हणून.
गपरे.
आता ते नाही का म्हण नाही, मिसळ सोबत बाजूला घेऊ वाटीवर खायला आपण ते काय.
हा, मग त्यात पाणी गरम जरा मिक्स करून सगळं.
हो. आता हे मस्त मसाला आपला आहे हाय घालू.
मिरची किती घेतली? खूप तिखट आहेत त्या मिरच्या.
मिरच्या सहा घेतल्यात.
हा,
आधीच मिसळ तिखट झाली आहे, मी म्हटलं ते ते तिखटपणा जरा कमी करायला म्हणून ताक करूया. नाही बाबा, ती एकच बारीक मिरची होती, तिची पण अर्धी तोडून घेतली मी आणि अर्धी मिसळीत टाकली, म्हणून मिसळ जरा जास्तच तिखट झाली. होय होय होय,
तिकडनं आदेश येतो, पाणी वाढव.
तिला पेशन्स नसतो, तिला वाटतं की हा नाही टाकणार.
त्यांना भरोसा नाही तुझ्या.
हो. नाही, आपलं कधीतरी काहीतरी झालं, काहीतरी बनवलं होतं आणि तो मसाला कुठला तरी टाकायचा होता, तोच टाकला नाही त्याच्यात. कधी झालं होतं रे ते?
चुप रे.
अजून वाढव.
काय केलं होतं आपण?
चिकन.
चिकन केलं होतं आणि त्यात काय टाकलं नव्हतं?
तिखट.
तिखटच नव्हतं टाकलं.
कधी?
नाही का ते तिने पूर्ण काय बोलतात त्याला, मालवणी मालवणी चिकन सुक्या स्टाईलचं करायचं होतं.
मालवणी चिकन.
तू काहीतरी लाडू का कशात तरी बिझी होती आणि हिने घेतलं बनव
हा हा,
आपलं कांदा बिंदा परतून झालं, वाटण बिटण झालं, सगळं झालं आणि त्याच्यानंतर सगळं बनवलं बिनवलं.
वाटण वगैरे टाकलं सगळं.
मग चाकलं तर बोललं काहीतरी कमी कमी वाटतं. तिने मालवणी मसाला आणि मसाला हा प्रकारच टाकला ना, लाल तिखट मसाला. नंतर बोलता
आणि मला सांगितलं नाही सगळं सुमडी.
तुला माहिती तर
अरे बापरे,
चाकलं नाही. त्याच्यात मम्मीला बोललो वाटतं आपण ना मसाला.
हा, आई होत्या, तुम्हीच विचारलं मसाला टाकला का म्हणून.
नाही मला नाही आठवत.
हा बोललो मसालाच नाही टाकला. चाकायला घेऊन गेलो मम्मीला चमचा, हे हे बघ, हे चाकून बघ कसं झालं. बोलतात मसाला टाकलाय का याच्यामध्ये? ते तिखटच नव्हतं लागत. मस्त.
कारण आपण सुक्या मिरच्या पण भिजवून वाटणाला घेतल्या होत्या ना, पण त्या लाल कलर आला त्याच्यामुळे मसाल्याचा अंदाज.
हा, पण ते तिखट नसतात ना, त्या कलरसाठी त्या तिखट नसतात.
हा तिखट नाही.
हा, म्हणून हिला वाटलं असेल ते लाल लाल दिसलं असेल फोडणीवर.
तिला वाटलं हा मिरच्या मिरच्या पडल्यात सगळ्या याच्यामध्ये.
हा, होत आहे होत आहे.
म्हणलं तसं नाही.
तसं पण आपल्या मसाल्याच्या डब्यात तीन प्रकारचे लाल तिखट असतो.
हम्म छान होतं हा वापर.
साखर का टाकतोयस पण?
एकदम थोडंसं आहे चवीला,
लई आंबट नसतं ते.
थोडंसं आपलं सगळ्यात चवी आपल्या बॅलन्स.
मी आता कांदे पोह्यात, उपम्यामध्ये साखर टाकायची बंद केली.
हा म्हणजे
शक्य होईल तेवढी आता बंद करायची आपण.
नॉर्मली तर नाहीच टाकत ना साखर मला वाटतं.
मला ते टेस्ट
काय घे
नाही, बहुतेक लोक टाकत नाही.
वाटीत वाटीत
वाटीत, काय वाटी बिटीत नाही मिळणार हे, असं एवढं मिळेल, थेंब मिळेल, थेंब मिळेल.
अरे हा,
घे
थोडं नाही, मी चमच्यात घेणार.
तोच चमचा घे साखरेचा होता. बघ कसं झालं, पाण्या येते ना जास्त.
चमचा मोठा घेतला आणि ताक किती घेतलं?
चांगलं झालं.
मग
मीठ बरोबर आहे का?
हम्म.
मी कशाला मागे राहू?
ठीक आहे,
हे घ्या, हे चमचा.
त्याच्याने केवढूच येईल ते. आता फक्त ते गार व्हायला पाहिजे. मीठ टाकलंय, मीठ होईल अजून, मीठ विरघळायचं.
हम्म.
थोडं मीठ पाहिजे,
मीठ विरघळेल ना, टाकले अजून.
विरघळ लागेल. चला
त्याच्याने वेगळा एक्स्ट्रा फ्लेवर येतो बाबा. आता हे आपण ठेवूया चिल करायला मस्त, आणि आपण पण चिल करूया थोडंसं. रश्श्याचा गॅस पण आपण बंद केला.
रस्स्याला तरी नाही आली,
रश्श्याला आले तरी ते आता हळूहळू हळूहळू ती जमा होईल बघ आता. ते काय आली,
बघ आता अजून किती तरी पाहिजे? नको जास्त तेल, बस झालं, बस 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 भरपूर.
हे काय आली तरी ना,
अशी काळी अशी तरी आली पाहिजे.
काळी तरी. त्यासाठी तेल खूप टाकायला लागतं. एवढं तेल खाणारच का?
नको.
जाऊ दे, आपल्याला झाकण मारून ठेवून देऊ फ्रीजमध्ये आता.
ओके, चला जाऊया बाहेर.
जाऊया जाऊया बस.
हम्म.
मिसळीचा चुरा बसलाय खाली सगळा. मिसळीचा म्हणतोय, फरसाणचा.
फरसाणाचा रे.
मग आपण याच्यात फरसाण काढून घेऊ जरा.
काय काय लोक नुसती पिवळी शेव, गाठी, पापडी असंच घेतात ना. आपण असं मिक्स आणतो.
बाहेर बाहेर मिसळीला तसंच मिळतो तुला,
हा, कारण त्याच्यामध्ये ही लाल शेव असते, ही जरा कडक असते, मग ती शेवटपर्यंत अशी कडक राहते.
कडक राहते जरा तेवढं.
हा, नाहीतर मग नुसती पिवळी शेव.
कारण मला ते पूर्ण शिरा झालेला ना, त्याचा शिरा होऊन जातो नंतर शेवटी.
हम्म. नुसती पिवळी शेव आणि हे असेल मग ते लगेच नरम पडते, लगदा होतो.
आता यातलं कसं गाठी आणि ह्या ज्या शेव आहेत बाकीच्या त्यांचं हे होणार, लवकर लगदा होणार, पण ती लालवाली शेव असते ती मस्त राहते बऱ्यापैकी. आता काय घ्यायचं पहिलं मटकी, तर मटकी वरून वाढूया, वरून वाढूया
मटकी वरून.
हम्म, रशात पण आहे मटकी आपली.
रस्सा घे. वा, हा हा, सुगंध. पण ते मम्मीने अजून जाळ चाकला नाही ते जा
घ्या, आपापलं घ्या.
मी वाढतो.
आई सुरू करा तुम्ही.
श्री गणेशाय नमः.
होय का? हे फक्त नॉनव्हेज खात्यात नको बोलू. हा हा हा, म्हणजे सुगंध तर असा जबराट येतोय, जाळण दूर सांगाटच असा. हा हा हा, मजा येईल.
मला पण सेपरेट फोटो लागतो, म्हणून मी माझ्या ताटाचा फोटो काढतीये.
होय, तुझ्या फेसबुकच्या वॉलला टाकायला बाबा.
हम्म.
पण हे जरा तिकडे घेऊ, मटकी वाढून घेऊ मस्त.
मला नो
तुला नको काय? खा गप. स्प्राउट्स खायचे, स्प्राउट्स चांगले असतात ना. तब्येतीला आपल्या. आणि काय लिंबू हा घेतो मी.
मला हा माल मसाला नको बरं.
हेल्दी खायला नको ना आपल्याला जरा,
मला पाव आधीच दोन वाढले, कसले मोठे मोठे पाव आहेत ते.
रे.
एवढं तरी खायचं, थोडं का होईना.
एक, दोन, तीन.
तुझं होऊ दे चालू,
हम्म.
वेगळी चव आहे ना.
रसा पहिला गिळला. भारी.
अशा प्रकारे मिसळीची ताटं सजवून आपल्याला झालेली आहेत मस्त. त्याच्यावर छान असा
मला असं वाटतं मावशीला कॉल जाणार आहे थोड्या वेळात.
मावशीला फोन करून सांग तुझ्या पद्धतीची मिसळ बनवली.
सांगायला लागेल तिला.
हा,
हे अशी ताटं झालेली आहेत आपली वाढून मस्तपैकी.
आता सुशील खाणार आहे.
तर मी खातो आणि सांगतो कसं झालं ते. यांचे गौरवचे चांगले असतात पाव, फ्रेश असतात. आपण आधी इकडनं दुसऱ्या मिठाईवाल्याकडनं आणायचो तर ते गोड लागायचे जरा.
गोड गोड असं. हे म्हणजे नॉर्मल वडापावसाठी वगैरे असं, त्याच्याबद्दल खाण्यासाठी ते बरोबर.
हां, परफेक्ट पाव आहेत हे. मम्मीला ठसका लागला, धनक्यात ठसका लागला.
मला चावायला उशीर लागतोय, दातांनी असहकार पुकारलेला आहे.
बापरे,
शेवटपर्यंत खाऊ ना.
खतरनाक झाले रे, मस्त झाले.
मस्त झालं.
ही पण पद्धत बनवू शकतो आपण. ही नक्की पद्धत तुम्ही पण ट्राय करून बघा की कांदा टोमॅटोची पेस्ट, तेलावर पळीवर आपला मसाला, कांदा लसूण मसाला जो सातारी घाटी पद्धतीचा येतो ते, नंतर मग तिने जे काय मसाले वगैरे टाकले, सगळी रेसिपी तर तुम्हाला डिटेलमध्ये सांगितले.
हम्म.
नक्की ट्राय करून बघा. मला बोलता बोलताना बोलायला पण जमत नाही, एवढं तोंडाला पाणी सुटतंय.
आमच्याकडे आमच्याकडे मसाला भरभरून आहे.
आता तू
हो,
आता तुम्ही पण करून दाखवा तुमचा पर तुमचा पराक्रम तुम्ही पण.
तो मसाला भरभरून म्हणजे त्याचा एक वेगळाच पराक्रम आहे. एक किलो मसाला ऑलरेडी होता घरामध्ये.
हा हा.
स्नेहाला वाटलं मसाला संपला, ती बोलली मम्मीला, मम्मी आमच्याकडचा मसाला संपलाय तर तू घेऊन ये. आई आल्या एवढं पिशवीभर आपला मसाला घेऊन पावलो,
अरे ती रेग्युलर वापरासाठी नाही का आपण पुढच्या पुढे वापरायला ठेवतो.
बरणीत काढलं की संचा त्या
हा, ती तिला खाली झालेली दिसली, तिला वाटलं मसाला संपला.
मसाला संपला.
आणि मी कुठे गेलेली?
आईंना सा हा काहीतरी आणायला
मी गेलेली कुठेतरी ना उज्जैनला,
उज्जैनला उज्जैनला.
गेली, हा उज्जैनला गेलो दिसतं.
उज्जैनला गेलेली. हा.
आणि मग आई आल्या घेऊन मसाला. मी नंतर मग तिला बोललो हा का मसाला आणला, तिला तिथल्या तिथे दाखवलं, म्हटलं हे बघ वरती आपण अक्काच्या अक्का डबा भरला आपला, जवळ किलो किलोभर मसाला तसा तसा रिकामा होता. चलो कशी झाली मिसळ टेस्ट करून
मस्त झाली.
मावशीला सांग फोन करून आता कशी झाली. झणझणीत झाली ना आज, तरी कमी पडली.
कसं आहे, कसं आहे? अजून
पण मला तिखट नाही लागत आहे.
अजून दोन तीन घास जाऊ दे आमच्या नाकात.
हे बघ ह्याच्यात तरी तशी दिसत नाही. कंटिन्यू खा. हे बघ.
हम्म. हा,
मावशीला पण कॉल करू. मम्मी मम्मी पण मावशी बरोबरच आहे, म्हणजे कॉल होऊन जाईल तिच्या बरोबर.
हम्म. होय होय नक्कीच करू.
थंडीच्या दिवसात असं थोडं पाहिजे झणझणीत.
झणझणीत पाहिजेच ना ते. आमची झाली मिसळ खाऊन, झणझणीत होते.
झणझणीत झाली आहे.
आणि आता ताक घेतलं शेवटी बनवलेलं प्यायला. आता आम्ही सिरीज बघायला बसू, है ना. मस्त होती मिसळ,
पुदिन्याचा फ्रेश एकदम फ्लेवर आलाय.
अल्टिमेट झाला ताक. ताक पण तुम्हाला सांगितलं, एक छोटीशी बोनस रेसिपी पण तुम्हाला मिळेल त्याच्यामध्ये. नक्की रेसिपी आजची मिसळची ना ट्राय करून बघा आणि आम्हाला कशी झाली ते कमेंटमध्ये सांगा.
हम्म.
तुमच्याकडे पण कुठल्या वेगळ्या पद्धतीच्या मिसळ वगैरे बनत असेल तर त्या पण आम्हाला सांगा की कशा बनवता तुम्ही काय, आम्ही त्या पण ट्राय करून बघू, सांगू.
आणि तुम्हाला कमेंट करून सांग.
<laughs> आणि आमच्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा मित्रांसोबत तुमच्या आणि फॅमिलीसोबत, आणि कमेंटसुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. हा तिखट लागला.
धन्यवाद.
<laughs> उद्याच्या व्हिडिओत भेटू, उद्याच्या किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आपण. आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. चला बाय बाय.
बाय.